नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बोंबील फ्राय बनवणार आहे. इथे मी ओले बोंबील फ्राय करणार आहे आणि ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे, तशीच चवीला तर एकदम भन्नाट आहे लागते. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बोंबील फ्राय बनवायला. बोंबील फ्राय करण्यासाठी इथे मी 8 ओले बोंबील घेतलेले आहे. आता हे पहिले मी साफ करून घेतले आणि पाण्याने चांगले धुवून घेतलेले आहे. आता इथे एका प्लेटमध्ये मी 1 कप रवा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे. तसेच त्यात पाव टीस्पून हळद घालायची, 1 टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे. इथे मी काश्मीरी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे. पाव टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. नंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता यामध्ये मीठ घातल्यावर हे चांगलं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. तोपर्यंत मी ओले बोंबीलला इथे आले लसणाची पेस्ट लावून घेणार आहे. तर इथे मी 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, तसंच पाव टीस्पून हळद घेतली आहे आणि ही बोंबीलला चांगली लावून ठेवायची आहे. साधारणतः 5 मिनटं लावून ठेवायची. नंतर तोपर्यंत इथे मी कढईमध्ये एका पॅनमध्ये गरम तेल ठेवलेलं आहे फ्राय करण्यासाठी. तर आता इथे ही बोंबील ह्या रव्याच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. हा रवा चांगला त्या बोंबीलला लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी हे रव्याचं मिश्रण ह्या बोंबीलला कोट करून घेतलं. आता हे अलगद बोंबील ह्या तेलामध्ये सोडायचं आहे. तर आता हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. साधारणतः 4 ते 5 मिनटं लागतात एका साईडने फ्राय व्हायला. तर इथे 5 मिनटं झालेले आहे. मी दुसऱ्या साईडने सुद्धा याला फ्राय करून घेते चांगले. तुम्ही बघू शकता खालून थोडेसे फ्राय झालेले आहेत मस्तपैकी. तर आता इथे मी दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घेत आहे. पुन्हा 5 ते 6 मिनटं मी हे चांगले फ्राय करून घेते. मस्त असे हे कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकतात हे इथे बोंबील आपले फ्राय करून झालेले आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे मस्त. तर आता मी हे बोंबील एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे सगळे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेतले. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा, एकदम झटपट अशी बनणारी आहे, काहीच वेळ लागत नाही. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.